आपल्यासोबत काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि आमदार Vikas Thackray आहे. भाऊ, जो एक महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला, काँग्रेस एकशे एकोणतीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार बारा आणि शिवसेना उबाठा ही दहा जागेवर लढणार आहे, यामध्ये किती तथ्य आहे?
काल रात्रीपर्यंत आमच्या बैठकी झाल्या आणि राष्ट्रवादी शिवसेनाच्या लोकांशी आमची बोलणी झाली आणि प्रारंभी जवळपास बारा जागेंवर राष्ट्रवादीशी एकमत झालेलं आहे, आठ नऊ जागेंवर शिवसेनेशी झाले आणि आज पुन्हा आम्ही बसणार आहोत आणि संध्याकाळपर्यंत महाविकास आघाडीची आम्ही घोषणा करू. त्यामध्ये इतर पक्षांनाही आम्हाला सामावून घ्यायचं आहे. रिपब्लिकन पक्ष आहे नागपुरातले, वंचितशी सुद्धा आम्ही बोलणार आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही काही जागा देणार आहोत. अशा पद्धतीनं काँग्रेस विचारधाराशी आणि भाजप विरोधी जे काही पक्ष आहेत त्या सगळ्यांना सामावून घेण्याची आमची नीती आहे.
या क्षणापर्यंत म्हणजे एकशे एकोणतीस, बारा आणि दहा हा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला.
हा आत्ताच्या वेळेपर्यंत तरी हा फॉर्म्युला आमचा निश्चित आहे.
वंचितसोबत काय चर्चा आहे? म्हणजे वंचितचे जर घ्यायचं असेल तर काँग्रेस आपल्या कोट्यातून त्यांना जागा देईल?
हो, काँग्रेस आपल्या काँग्रेसच्याच कोट्यातनं त्यांना द्यावं लागेल आणि आमची इच्छा आहे की आम्ही त्यांनासुद्धा सोबत घेऊ.
मनसे हा एक पर्याय आहे, मग त्या संदर्भात काय विचार सुरू आहे?
नाही, मनसे आमचा विषय नाही आहे, तो शिवसेनेचा विषय आहे. ते आपसात काही बोलतील, पण आमची तर शिवसेनेशी डायरेक्ट महाविकास आघाडी आहे ना, तर आम्ही शिवसेना राष्ट्रवादी याच्या व्यतिरिक्त रिपब्लिकन पक्ष नागपुरातले आहे त्यांच्याशी आणि वंचित यांच्याशी आम्ही बोलणी करत आहोत.
बरं, उमेदवारी अर्ज भरायला अवघे काही तास शिल्लक राहिले आहे, म्हणजे आता पुढच्या तीस तासातली स्ट्रॅटेजी कशी असणार आहे? तुम्ही आधी घोषणा करणार आहे की ए बी फॉर्म देऊन मग वेळ उमेदवारी अर्ज भरायची वेळ निघून गेल्यानंतर एकत्र घोषणा करणार?
कसं आहे, आमचं जवळपास ठरलेलं आहे, आमचे फॉर्म आहे, आम्हाला काय नेऊन भरायचे आहे आणि जे बायफर्केशन झालं आहे दहा झोनमध्ये द्यायचे आहे, तर प्रत्येक मतदारसंघाने झोन निहाय आमची यंत्रणा कामाला लागली आहे. ते काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सर्व त्या झोनमध्ये जाऊन ए बी फॉर्म दाखल करतील.
कधी घोषणा होईल तुमची महाविकास आघाडीची?
ती घोषणा आज रात्रीपर्यंत होण्याची शक्यता, आता दिवसभर जी आमच्या बैठकी होतील, बोलणं होतील त्याच्यानंतर.
तर हे होते शहराध्यक्ष Vikas Thackray. जवळपास एकशे एकोणतीस, बारा आणि दहा हा तीन पक्षाचा महाविकास आघाडीमधला फॉर्म्युला ठरला आहे आणि सध्याच्या क्षणापर्यंत तरी याच फॉर्म्युल्यावर नागपूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष निवडणूक लढायला तयार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.